अरे प्रसाद दादा, एवढा का उदास आहेस तू?
अरे काय सांगू, कालच्या गाडीने पडलो, ते मोबाईलच फुटला, हे बघ ना.
अरे बापरे. चल ना, भोरमध्ये आपले Arihant Mobile Shopee आहे ना, तिथे जाऊन घेऊया तुला नवीन मोबाईल.
हो का? चल लगेच आत्ता.
हो, चला.
A few moments later.
चल, पाऊस आला पटकन. हेच आहे शॉप ते? ओके.
नमस्ते.
नमस्कार. आता काय झालंय, गाडीने कालच्या पडलो होतो, हे बघा मोबाईल फुटला आहे माझा.
बर बर
तर मोबाईल घ्यायचा होता पण अं, पैसे नाही आहेत आत्ता, तर काय पर्याय आहे का आपल्याकडे आता?
मग तुम्ही योग्य ठिकाणी आलाय. Arihant Mobile Shopee आणि bajaj finance घेऊन आलेला आहे झिरो डाऊन पेमेंटवर स्कीम. तर तुम्हाला कोणताही फोन आपल्याला झिरो डाऊन पेमेंटवर मिळू शकतो. तर चला बघूया, दाखवतो मी तुम्हाला.
ओके.
अं, आपल्याकडे मिळेल Oppo, Vivo, Redmi, Realme, Samsung, iPhone सुद्धा उपलब्ध आहेत झिरो डाऊन पेमेंटवर. कोणताही फोन बजाज फायनान्सवर करू शकतो. पहिले काही घेतलेलं आहे आपण बजाज फायनान्सवर?
नाही, बजाज फायनान्सवर काय घेतलं नाहीये.
बरं.
काय काय लागेल प्रोसेस जर बजाजचं कार्ड काढायचं असेल तर?
काय नाही, नवीन कस्टमर करू शकतो. फक्त ना आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल बस, बाकी काही लागणार नाही आपल्याला.
हो, आणले ना मी आधार कार्ड, पॅन कार्ड आणलेलं आहे. करताय प्रोसेस लगेच?
लगेच करून टाकू आता, आज मोबाईलच घेऊन जावा.
हे घ्या आधार कार्ड आणि या पॅन कार्ड माझं.
Yes.
Five minutes later.
Sir, यांचा अप्रुव्हल आलेलं आहे. हे झिरो डाऊन पेमेंटला मोबाईल घेऊ शकतात.
अरे मग तुमच्या नावावर आयफोनही घेऊ शकता तुम्ही.
ठीक आहे, चालेल, करा प्रोसेस मग.
ओके, करून टाका यांची process.
Thank you so much sir.
Yes, most welcome.
अपेक्षापेक्षा पण खूप चांगली डील भेटलेली आहे. ऑनलाईनपेक्षा पण स्वस्त दरामध्ये आपल्याला आयफोन थर्टीन भेटलेला आहे तो पण. आणि नक्कीच मी माझ्या मित्रांना सजेस्ट करेन की आयफोन मोबाईल कुठलाही खरेदी करायचा असेल तर फक्त आणि फक्त Arihant Mobile Shopee खरेदी करा.
Most welcome sir, most welcome.
Thank you sir.
असेच घेत राहा. धन्यवाद.